आता आपण बघत आहोत येवला न्यूजवर ब्रेकिंग न्यूज आणि चोरी संदर्भातली बातमी. नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर अंदरसूल येथील जीवन फर्निचर मॉलवर धाडसी दरोडा टाकत तांब्या पितळाच्या भांड्यांसह इलेक्ट्रॉनिक साहित्य मिळून लाखोचा ऐवज चोरी. नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर असलेले अंदरसूल येथील जीवन फर्निचर या नवीन गृह उपयोगी वस्तूचा मॉल असून या मॉलवर मध्यरात्रीच्या सुमारास 5 जणांच्या टोळीने धाडसी दरोडा टाकला आहे. मॉलच्या रखवालीसाठी असलेले सुरक्षा रक्षक बेशीर पठाण, काशीनाथ निकम या सुरक्षा रक्षकांना चाकूचा धाक दाखवत चोरट्यांनी त्यांना डांबून ठेवत मॉलच्या पाठीमागील बाजूचे शटर वाकून आत प्रवेश केला. 100 किलो तांब्याची भांडी, 20 किलो पितळाची भांडी, 12 TV संच, कूलर, सिंगिंग फॅन, मिक्सर अशा यासह सिक्युरिटी कॅमेऱ्याचा डिव्हाइस सेट देखील चोरट्यांनी चोरून नेला आहे. या दरोड्यात चोरीचे साहित्य नेण्यासाठी चोरट्यांनी छोटा हत्ती पिकअप वाहनाचा देखील वापर केला आहे असल्याची माहिती मॉल संचालक सुधीर सुराडे यांनी येवला न्यूजशी बोलताना सांगितले. या घटनेचा पुढील तपास येवला तालुका पोलीस करत आहे.